नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदम स्वागत आहे. आपण आज असे एक पैठणीमध्ये प्युअर सिल्क, फक्त हँडलूम नसणार आहे साडी, खूप रिच कलेक्शन आलेलं आहे. ज्यांना पैठणी घ्यायची आहे प्युअर सिल्कमध्ये, हँडलूम नाही, कलर्स मस्त आलेत. पूर्ण व्हिडिओ बघा, कारण नवीन स्टॉक आलाय. लग्नाचा सीझन सुरू होणार आहे. आपल्या घरामध्ये आईला, बहिणीला वगैरे किंवा स्वतः नवरीसाठी तुम्ही अशी पैठणी एक बघू शकता, खूप छान आहे. प्युअर महाराणी पैठणी, फक्त हँडलूम नाहीये, pure hundred percent pure silk येतं. साड्याचे कलर्स दाखवतो, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, आवडला तर नक्की लाईक करा. हे बघा, आता ही प्युअर महाराणी पैठणी असणार आहे ही साडी. पूर्ण साडी तुम्हाला खोलून दाखवतो. म्हणजे ह्या साडी, हे बघा ही साडी स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा असतो या साडीला, पूर्ण बुट्टा पण अंगभर आहे. मेन म्हणजे ही सेल्फ पैठणी आहे. सध्या सेल्फ पैठणीची खूप फॅशन आहे. ज्यांना प्युअर सिल्क हवाय, हँडलूम तर आपल्या इथं असतंच, पण नवीन प्युअर सिल्क मध्ये साडी आलेली आहे. कलर्स तुम्हाला टोटली दाखवतो, कलर्स मस्त आलेले आहेत. वा, महाराणी पैठणी प्युअर सिल्क, फक्त हँडलूम नाहीये. हे बघा ही साडी काय सुंदर कलर बघा, आमसुली कलर असणार आहे हा, एक नंबर कलर आहे, एक नंबर. तो एक कलर झाला, हा प्रॉपर मोरपंखी. वा, काय सुंदर साडी बघा, ही पण मोरपंखी मध्ये सुंदर कॉम्बिनेशन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या साडीची तुम्हाला प्राइस पण सांगणार आहे मी. हा असणार आहे गाजरी पिंक. हे बघा, हे गाजरी पिंक मस्त कलर आहे, मस्त. आपण स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा, बुट्टा पण असा नाजूक दिलाय, प्रॉपर बुट्टा आहे हा, प्रॉपर असा Paithani colour, hundred percent pure, फक्त हँडलूम साड्या नाहीत, लक्षात घ्या. रेंज पण फार मस्त आलेली आहे ह्याची. हे बघा, हा एक पैठणीमध्ये सरासरी ऑरेंज कलर सरासरी आपल्या मनासारखा भेटत नाही, पण ह्या पैठणीमध्ये ऑरेंज पण कलर पण बघा किती सुंदर दिलाय, एकदम डिसेंट कलर असणार आहे ऑरेंज कलर. हे बघा, हे पूर्ण ऑरेंज कलर असणार आहे. वा, हा पण मस्त कलर आहे बघा. एक साडी तुम्हाला टोटली खोलून दाखवतो एक. हा असणार आहे पदर, पूर्ण नाजूक बुट्टा आहे या साडीला, पूर्ण नाजूक बुट्टा.
हे बघा, स्टार्ट टू एंड पूर्ण बुट्टा आहे आणि हा असणार आहे प्लेन आणि बॉर्डरचा ब्लाऊज पीस. ज्यांना हवे आहे त्यांनी नक्की शॉपला व्हिजिट करा. ह्या साडीची रेंज बसणार आहे तुम्हाला फक्त बारा हजार पाचशे. प्रॉपर सिल्क, फक्त हँडलूम नाहीये, खूप रिच, एक नंबर. आणि एवढे कलर्स आलेत ह्यात, व्हरायटी आणखी टू मच आहे, हे लक्षात घ्या. प्रॉपर ज्यांना हँडलूम पण हवाय, ज्यांना हँडलूम पण हवाय ती पण व्हरायटी आपल्या इथं अवेलेबल आहे. हे नवीन स्टॉक आलाय म्हणून तुम्हाला दाखवला. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, कारण हा व्हिडिओ प्युअर प्युअर सिल्क पैठणीचा महाराणी पैठणी असणार आहे आणि ज्यांचं लग्न ठरतं ठरायचंय त्यांच्यापर्यंत शेअर करायचं आहे, कारण युनिक कलेक्शन प्रॉपर सिल्क मध्ये फक्त बारा हजार पाचशे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला फॉलो करून ठेवा, कारण इथून पुढे नवीन व्हिडिओ आणि छान मस्त येणार आहेत.